गांधीगिरी संपली, शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचं शेगाव-खामगाव महामार्गावर चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांचे हक्क, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आज राज्यभरात तीव्र आंदोलनाची हाक दिली. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव-खामगाव राज्य महामार्गावर प्रहार कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन छेडले. कनारखेड येथे मोठ्या संख्येने शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. आंदोलनाचे नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष निलेश घोंगे यांनी केले. आंदोलन दरम्यान शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शेतमजुरांना न्याय मिळावा, दिव्यांगांना सन्मानाने हक्क अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. प्रहारचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांनी यापूर्वीच विदर्भात पदयात्रा काढून शेतकऱ्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकला होता. त्यांनी सरकारला वेळोवेळी आश्वासने दिल्याची आठवण करून देत आता थेट रस्त्यावर उतरून सरकारला जागं करण्याचा इशारा दिला आहे. फक्त शेगावच नव्हे तर राज्यभरात प्रहारांच्या वतीने विविध ठिकाणी आंदोलने छेडण्यात आले आहेत.